ट्रॅक्टर रॅलीतील बेचाळीस जणांना मिळणारा जामीन अखेर कारवाईला जावे लागले सामोरे मराठा आरक्षणासाठी ट्रॅक्टर रॅली काढणाऱ्या बेचाळीस जणांवर वैराग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता या प्रकरणी गेल्या काही महिन्यांपूर्वी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणार असल्याचे आश्वासन दिले होते मात्र असे घडले नसल्यामुळे गुन्हा दाखल झालेल्या बेचाळीस जणांना आज बार्शी सत्र न्यायालयामध्ये जाऊन जामीन घ्यावा लागला याकरता वैरागीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून एकत्रित त्यांनी बार्शीकडे रवाना झाले यावेळी आंदोलनाने गुन्हा दाखल झालेल्या मराठा आंदोलकांनी आरक्षणाच्या घोषणाही दिल्या मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या तत्कालीन आंतरवाली सराटेथे सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पन्नास दिवसांपासून साखळी उपोषण सुरू करण्यात आले होते याच आंदोलनाचा एक भाग म्हणून तेरा डिसेंबर रोजी वैराग इथे पाचशे ट्रॅक्टर असणारी एक भव्य रॅली काढण्यात आली होती दरम्यान चोवीस डिसेंबर नंतर मुंबईत आंदोलन झालेस तर मोठ्या संख्येने मराठा आंदोलक ट्रॅक्टर सारखी वाहने घेऊन मुंबईकडे जाऊ शकतात हे प्रशासनाला कळल्यानंतर पोलिसांनी सात दिवसानंतर बेचाळीस जणांच्यावर गुन्हे दाखल करून ट्रॅक्टर मोर्चावरती आणण्याचा प्रयत्न केला त्यानंतर वेड़ी वेड़ी राज्य सरकारने दाखल गुन्हे मागे घेण्याच्या नुसत्या प्रत्यक्षात कृती न केल्यामुळे आज वैराग भागातील बेचाळीस आंदोलकांना बार्शी सत्र न्यायालयामध्ये जामिनासाठी हजर राहावे लागत आहे या प्रकरणी घटनेचा इतिहास कपिल कोरके यांनी मराठी टाइम यांच्याशी बोलताना सांगितला आज आम्ही जे काही सर्व क्रमचाऱ्यांचे पाटील मराठा यांच्या एंचा... यांच्या उपोषणाला यांच्या लढ्याला आंदोलनाला मराठा रक्षणाला जो काही पाठिंबा म्हणून तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसला ला आमच्या वैराग वैराग भागातील सत्तावरखेड आणि वैरागमध्ये जे काही साखळी उपोषण केलं होतं त्या साखळी उपोषणाला पाठिंबा म्हणून आणि मनोजादा पाठिंबा म्हणून सत्तावरखेड येथील सर्व सर्व मराठा बांधवांनी सर्व मराठा आंदोलकांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा आता ट्रॅक्टरवरच्या आपल्या वैरागात एक रेकॉर्ड तो रेकॉर्ड केलेला आहे आणि त्या ट्रॅक्टर मोर्चाच्या संदर्भामध्ये आपण तो ट्रॅक्टर मोर्चा आपला तेरा डिसेंबरला इथे झाला होता आणि आपण असं बोललो होतो की पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आपण दादांच्या पाठिंब्यासाठी आपण ते ट्रॅक्टर मोर्चा आपण मुंबईला देणार आहोत त्यामुळे आपल्या तेरा तारखेनंतर एकोणीस तारखेला आपल्या बेचाळीस आंदोलकांवर आपल्यावर पोलीस स्टेशननी सरकारने आपल्यावर केसे दाखल केल्या आणि त्या केसेस आम्ही पाठीमागं घेतो असं आम्हाला आश्वासन दिलं होतं सरकारने एक दोनदा आणि त्या पद्धतीने आम्ही पोलीस स्टेशनला सर्व कागदपत्र पोस्ट केली परंतु ज्या माणसानं ज्या मंत्र्यानं छगन भुजबळ या मंत्र्यानं ज्या मराठा आंदोलकाला ज्या मराठा आरक्षणाला विरोध केला त्याला मात्र बक्षीस भरून सरकारने त्या मंत्र्याला त्या माणसाला मराठा विरोधकाला पूर्णपणे त्यांना एक त्यांचा बहुमान केला त्या माणसाला मंत्री केलं ही अत्यंत खेदजनक बाब आहे आणि मला चंद्र सरकारला आम्ही विनंती करतो जो काही एकोणतीस ऑगस्टचा आम्ही दादानी जो मोर्चा पुकारलेला आहे मुंबईला जाण्याचा तो त्या जा मोर्चा आधी सरकारने काहीतरी चांगला पॉझिटिव्ह निर्णय घ्यावा आणि आम्हाला लवकरात लवकर आमच्या लग्नापणाचे कल्याण होण्यासाठी आम्हाला मराठा आरक्षणामध्ये पन आम्हाला पन्नास टक्केच्या आतमध्ये आमच्या मनोजाच्या मागण्या पूर्णपणे मान्य कराव्या आणि आमच्या मराठा समाजाला न्याय द्यावा ही विनंती जय हिंद जय महाराज